गोदावरी डावा कालव्याची 42 एल फाटा आज अखेर खुला, त्यामुळे शेतकरी आनंदी. कोपरगाव तालुक्यातील मौजे गोदेगाव येथील गोदावरी डावा कॅनलची 42 एल फाटा हा आज अखेर नाशिक पाटबंधारे विभागाच्या मुख्य कार्यकारी अभियंता श्री शहाणे मॅडम यांच्या प्रयत्नातून कोपरगाव येथील उपविभागीय अधिकारी अभियंता श्री पाटील साहेब यांच्या हस्ते आज अखेर खुला करण्यात यश आले आहे. यावेळी शाखा अधिकारी चौधरी तसेच कालवा निरीक्षक रहाणे साहेब हे बहुसंख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सन्मान व्यक्त करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी देखील आपल्याला आपल्या राज्याचे तसेच अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे योग्य सहकार्य मिळाल्याने राजेश आबा परजणे व विद्यमान आमदार आशुतोष काळे यांचे देखील आभार मानले आहे. हा 42 एल फाटा अनेक वर्षापासून काही आडमुठ्या शेतकऱ्यांमुळे बंद झाला होता, अशी खंत शेतकऱ्यांनी मांडली आहे. तो साहेब व राजेश आबा परजणे तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार आशुतोष काळे यांनी विशेष प्रयत्नातून हा 42 एल अखेर आज खुला केल्याने सर्वत्र शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. या 42 एल फाट्याच्या अंतर्गत शेकडो एकर जमीन ही ओलिताखाली येणार असल्याने गोदेगाव व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी प्रशासकीय अधिकारी तसेच आपल्या तालुक्यातील सर्व सहकार्य करणाऱ्या लोकांचे या ठिकाणी आभार मानले आहे. या प्रसंगी गोदेगाव येथील भाऊसाहेब भोकरे, आबासाहेब भोकरे, बाळासाहेब भोकरे, बाबासाहेब भोकरे, राजेंद्र भोकरे, भीमराज भोकरे, अण्णासाहेब भोकरे, सुरेश भोकरे, अशोक भोकरे, आप्पासाहेब भोकरे, सुनील भोकरे, नरेंद्र भोकरे, नंदू भोकरे, गोरख भोकरे, गणपत भोकरे, प्रभाकर भोकरे, सुजित भोकरे, रुपेश भोकरे, अनिल भोकरे, सागर भोकरे, चिंतामण भोकरे, विशाल भोकरे, उत्कर्ष भोकरे तसेच अनेक शेतकरी लाभार्थी यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
मी संदीप ओंकार पाटील, उपविभागीय अभियंता, गोदावरी डावा तट कालवा उपविभाग, कोपरगाव. सदर क्षेत्र हे माझ्या कार्यक्षेत्रात येतं. ही हा कॅनल, गोदावरी डावा तट कॅनल व त्याचे डिस्ट्रीब्युशन सिस्टीम ही ब्रिटिशकालीन आहे. स्वातंत्र्यपूर्वीपासून हे कॅनल आणि चारी आहे. परंतु 2022मध्ये संबंधित हे पहिले जे शेतकरी आहेत, सुरुवात जिथून ह्या चारीची झाली आहे, त्या शेतकऱ्यांनी ही शेती विकत घेतल्यानंतर त्यांनी ते विभागाला काहीही न कळवता त्यांनी ते परस्पर बुजून खालच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत होते. 2 वर्षापासून आपण संबंधित शेतकऱ्यांशी पाठपुरावा करत होतो आणि त्यांना ही चारीचं अतिक्रमण काढण्याविषयी पुन्हा पुन्हा आपण सांगितलेलं होतं, परंतु त्यांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. तरी माननीय मंत्री महोदय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून जलसंपदा विभागाने एप्रिल महिन्यामध्ये जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा आयोजित केला. सदर कृती पंधरवाड्यात शासनाने दिलेल्या गाईडलाईननुसार आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळा प्रोग्राम घेतलेला होता. त्यात एक दिवस आपण अतिक्रमण, कॅनल आणि चारीवरचे अतिक्रमण काढणे हे पण एक होतं. आपण त्याच अनुषंगाने त्या शेतकऱ्यांचा विरोध असतानाही आपण ही चारीचं काम ह्या पंधरवाड्यात करून घेतलं आणि कॅनल पूर्ववत केला. या कॅनल पूर्ववत केल्यामुळे ही 42 क्रमांकाची वितरिका पूर्ववत केल्यामुळे साधारण 100 हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्यांना इथं फायदा होणार आहे. आपले लाभधारक शेतकरी जे होते, साधारण 250 एकर क्षेत्राला मागच्या 2.5 वर्षापासून पाणी आपण देऊ शकत नव्हतो. आपण कॅनलचं रोटेशन दिलं तरी हे अतिक्रमण आणि चारी बुजवलेले असल्यामुळे आपल्याला यांना पाणी देता येत नव्हतं. तरी आज मला खूप आनंद वाटतो आहे हे सांगायला की आपण आता ही चारी पूर्ववत करून सर्व शेतकऱ्यांना आता पाणी मिळेल याचं आपण एक त्यांना आश्वासित हे दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आता ह्या मागणीनुसार या क्षेत्राला आपण पाणी देणार आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी पीक घ्यावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
सांगितलं की तुम्हाला 42 जी यल आहे म्हणजे ती ओपन करण्यात काय वाटतं तुम्ही एक शेतकरी म्हणून नेमकी?
<clears throat> सर्वप्रथम मी आपणास हे सांगू इच्छितो की ही वितरिका क्रमांक 42 ही ब्रिटिश कालापासून होती, परंतु ही जी <clears throat> वितरिकाच्या मुखाशी असलेली जी जमीन आहे ती इथं एका शेतकऱ्यांनी 2 वर्षापूर्वी विकत घेतली आणि त्यांनी ही चारी या क्षेत्रात नाहीच आहे असं म्हणून त्यांनी ती बुजून टाकली.
त्यानंतर आम्ही सतत 2 वर्ष पाटबंधारे विभागाशी पाठपुरावा केला प्रत्येक वेळेस, कारण आम्हाला ऊसासारखे पिकं 2 वर्षापासून त्या क्षेत्रामध्ये करता येतं. कारण काही जरी झालं तरी आपल्याला 5 ते 6 रोटेशन इरिगेशनचे येतात, त्या माध्यमातून भरणं होतं आणि त्या माध्यमातून आम्ही इथं <clears throat> Veerabhadra पाणी वापर संस्था स्थापन पण केली. सदर संस्था स्थापन असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांना पण आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही पाणी जाऊ द्या, कशाला इतक्या लोकांचं नुकसान करता. पण तो ना डिपार्टमेंटचा ऐकत होता ना आमचा ऐकत होता. शेवटी <clears throat> माननीय राजेश आबा परजणे यांच्या माध्यमातून आम्ही पाटबंधारे मंत्री विखे पाटील यांची भेट घेऊन त्यांना सविस्तरपणे सांगितलं. त्यांनी त्यांच्या विभागाला सूचना देऊन माननीय कार्यकारी अभियंता शहाणे मॅडम असतील, पाटील साहेब असतील किंवा चौधरीराव साहेब असतील, या सर्व इरिगेशनच्या मंडळींनी आम्हाला त्वरित ती चारी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाडव्याचा सण सण असूनसुद्धा त्यांनी चारी करून दिली. मी सर्व आमच्या पाणी वापर संस्थेच्या सभासदाच्या वतीने इरिगेशन डिपार्टमेंटचे, मंत्री महोदयाचे व राजेश आबाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
गेल्या 2.5 वर्षापासून जी बंद होती ही इरिगेशन सर्वांच्या आमच्या सर्वांच्या पाठपुराव्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटने जी दखल घेऊन मंत्री महोदय आणि इथले पुढारी राजेश परजणे, काळेसाहेब या सर्वांनी जी पाठपुरावा केल्यानंतर आणि आम्हाला मुख्य आणि इरिगेशन डिपार्टमेंट पाटील साहेबांनी जे मोलाचं सहकार्य त्यांनी पहिल्याच वेळेला सांगितलं होतं, त्यांनी ही मी चालू करून देणार आणि त्याप्रमाणे त्यांनी ती ती पाडव्याच्या आतच ते पण म्हटले पाडव्यालाच चालू करून दिली. त्याप्रमाणे ते गुढी पाडव्याला त्यांनी चालू करून दिली आणि त्यांनी हा जो शब्द पाळला आहे आमच्या सर्व लाभार्थी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यांनी जे सहकार्य केलं आणि त्यांनी हे पण सांगितलं या पुढेही सहकार्य मिळत राहील. त्याप्रमाणे आता जोपर्यंत पाणी आहे इरिगेशन कॅनलमध्ये किंवा डॅममध्ये तोपर्यंत इथे हे रोटेशन जे होईल तेपर्यंत आम्हाला ते पाणी देणार यात शंका नाही. हे त्यांनी जे सिद्ध करून दिलेलं आहे झालेल्याबद्दल त्यांच्या सहकार्याबद्दल सर्वांच्या वतीने मी आभार मानतो.
डावा कॅनल 42 नंबरची वितरिका गेल्या 2.5-3 वर्षापासून काही शेतकऱ्याच्या आडमूड धोरणामुळं त्यांनी ही चारी बुजून टाकलेली होती. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांना नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी संबंधित इरिगेशन खात्याकडं माननीय पाटील साहेब असतील, चौधरी साहेब असतील, राणे साहेब असतील आणि शहा मॅडम असतील यांच्या माध्यमातून इरिगेशनकडं सातत्याने पाठपुरावा केल्यामुळं तसेच आपल्या नगर जिल्ह्याचे नामदार माननीय राधाकृष्ण विखे पाटील, राजेसाबा तसेच आशुतोषदादा काळे आमदार यांनी या ठिकाणी वेळोवेळी इरिगेशन संबंधित पाठपुरावा केल्यामुळं शेतकऱ्यांना ही चारी आज खुली झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना समाधान लाभलेलं आहे, कारण पारा पूर्ण मृत होण्याच्या मार्गावर असलेला शेतकरी आज पूर्ण जीवित झालेला आहे आणि चारी शेतकऱ्यांसाठी खुली झाल्यामुळं इरिगेशनचा मनापासून मनपूर्वक मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, माझ्या लाभार्थ्यांच्या वतीनं मी इरिगेशनचा मनापासून आभार मानतो.